नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत मिसळ पाव. मिसळ अतिशय चविष्ट अशी आपण बनवणार आहोत, तर्रीदार. तर पाहूया मिसळची रेसिपी. इथे मी मटकीला मोड आणलेत, दोनशे ग्रॅम एवढी मटकी मी घेतली आहे इथे आणि ती अशी पाण्यात भिजून ठेवलेली पाच मिनटं आणि मग आता ती काढली. आणि इथे घेतलेत मी एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. आता इथं टोपात मी तेल गरम करत ठेवलं आहेत, एक चमचा तेल टाकलं आहे. इथे अजून एक चमचा मी तेल ॲड करते. इथे दोन चमचे तेल ॲड केलं आहे आणि आता त्याच्यात टाकले थोडीशी राई. राई चांगली तडतडली इथे आणि आता त्याच्यात मी ॲड करेन थोडंसं जिरं. जिरं पण तडतडल्यानंतर आता आपण त्याच्यात ॲड करणार आहोत एक थोडंसं हिंग. बघू शकता इथे मी हिंग टाकलं आहे. हिंग पण चांगलं फुलून आलं आहे आणि त्याच्यात मी अर्धा कांदा कापून टाकला आहे आणि त्याच्यात टाकलं आहे मी कढीपत्ता. आपण इथे एक कांद्याचा वापर केला आहे, बघितलं तुम्ही. आणि थोडीशी आता हळद टाकली. आता हे चांगलं मिश्रण ढवळून घेतलं थोडंसं. आता कांदा चांगला ब्राऊन करणार आहोत आपण, शिजून घेणार आहोत चांगला कांदा. इथे कांदा लवकर शिजण्यासाठी तुम्ही थोडं मीठ पण ॲड करू शकता. मी मीठ नाही ॲड केलं आहे कारण मी नंतरच टाकेल. बघू शकताय कांदा शिजला आहे चांगला, शिजून आला आहे, ब्राऊन कलर आला आहे चांगला कांद्याला. आता त्याच्यात आपण ॲड करू आगरी मसाला, एक चमचा टाकला इथे मी आणि एक चमचा टाकला आहे मी पोट्टेचा मिसळ मसाला, ते पाऊचमध्ये येतो तो तो टाकला आहे मी मिसळ मसाला. आता हे मिश्रण चांगलं ढवळून घेईन. छान असा मस्त सुगंध आला आहे मसाल्याचा. आता हे मसाले चांगले आपण फ्राय करून घेऊ तेल सुटेपर्यंत. चांगले फ्राय झालेत. आता इथे मी टाकते मटकी. मटकी मी अर्धीच टाकली इथे, म्हणजे जवळजवळ शंभर ग्रॅम टाकली आणि अर्धी ठेवून दिली. आता इथे पहिली मटकी आपण वाफून घेणार आहोत टोपात आणि जो कट बनवणार आहोत मटकीचा तो वेगळा बनवणार आहोत आपण. त्याच्यात ती अर्धी राहिलेली मटकी ती टाकणार आहोत आपण. आता मी झाकण ठेवलं आहे आणि झाकणावर असं पाणी ठेवलं आहे.
पाणी आपल्याला काही जास्त ओतायचं नाही, थोडं गरम झाल्यानंतर थोडंच ओतलं मी इथे, वाफूनच घ्यायचे आहे. फक्त लवकर शिजण्यासाठी मी थोडं पाणी इथे ॲड केलं आहे, बघू शकता तुम्ही नुसते वाफेवर पण शिजू शकता. तर परत थोडंसं केलं आहे ॲड पाणी. इथे काही काही जण पाण्यात पण शिजवतात, पण पाण्यात शिजवल्याने चव तेवढी राहत नाही मटकीला, त्याच्यामुळे वाफवूनच घ्यायची ती. आणि आता त्यात मी ॲड केलं एक टोमॅटो, अर्धा कट केलेला टोमॅटो मी इथे वापरला आहे. आता परत एकदा ढवळून घेतलं आणि आता झाकण ठेवून शिजवून घेतलं. आणि आता इथे ॲड करते मी एक चमचा मीठ, मीठ पण टाकलं आणि परत ढवळून घेतलं. आता एक पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आणि मटकी शिजली काय बघायची. आता मटकी मी बघितली तर शिजत आलेली. आता त्याच्यात मी टाकली कोथिंबीर फ्रेश. तर परत हे मिश्रण एकदा मी ढवळून घेतलं चांगलं. आणि इथे पाहू शकता आता आपली ही वाफवलेली मटकी तयार झाली. ती मी बाजूला ठेवली आणि ते एक कढाई घेतली, त्याच्यामध्ये एक पळी टाकलं तेल, एक पळीच तेल टाकलं आहे आणि त्याच्यावर टाकलं आता कांदा, जो आपला अर्धा शिल्लक ठेवला तर तो कांदा याच्यात टाकला आहे मी आता. आता आपण याचं वाटण बनवून घेणार आहोत, त्यासाठी मी टाकलं आहे आता इथे फ्रेश कोकोनट टाकलं आहे, ड्राय कोकोनटचा वापर केला इथे मी. एक अर्धाच, आता पण नाही बोलता येणार, पाव घेतलेला मी इथे, पाव कोकोनट किसून घेतलेला. आता हे मी मिश हे मिक्सरला लावून त्याचं वाटण करणार आहे. बघा मिक्सरला लावले मी वाटण केलं. आता तेच तेल राहू द्यायचं आहे, मगाशी टाकलेलं ते एक पळी आणि आता एक पळी अजून ॲड केलं आणि अजून एक पळी ॲड करते, म्हणजे एकूण झालं आपलं तीन पळी तेल. आता तीन पळी तेल टाकलं आहे, ते तापून घेतलं चांगलं. आणि आता त्याच्यात टाकलं आहे जिरा मी ते पाहू शकता, जिरा पण तडतडला. जिरा तडतडल्यानंतर टाकलं आहे मी आता हिंग, हिंग पण छान फुलून आलं. आता टाकलं ते आपण वाटण केलेलं ते टाकलं वाटण त्याच्यात. आता हे वाटण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे बघा चांगलं फ्राय करून घेतलं तर तेल सुटल्यानंतर मी ते टाकलं आहे टोमॅटो, मगाशी अर्धा ठेवला होता टोमॅटो, तो टाकला आहे त्याच्यात. आणि आता कढीपत्ता टाकला आहे इथे. आता हे चांगलं मिश्रण ढवळलं सगळं.
आणि आता आपण दोन मिनटं झाकण ठेवू त्याच्यावर, म्हणजे टोमॅटो चांगला शिजून येईल. दोन मिनटं झाकण ठेवलं, परत काढलं मी झाकण. आता कोकोनट आहे त्याच्यामुळे थोडंसं चिकट आहे कढाईला, तर ढवळते मी. आणि आता टाकलं आपण इथे आगरी मसाला एक चमचा आणि हा फोडणीचा मसाला एक चमचा टाकला आहे, मिसळ मसाला दोन चमचे. मगाशी पण आपण दोन चमचे तसंच टाकलं आणि आता हे दोन चमचे टाकले. तुम्हाला मिसळ कशी जास्त स्पायसी पाहिजे का कशी नॉर्मल पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मसाला ॲड करा. इथे मी मीडियम स्पायसी बनवली, जास्त स्पायसी नाही बनवली. हे बघा, आता थोडीशी मटकी मगाशी ठेवली ती पण ॲड केली आणि आता ते सगळं ढवळून घेतलं मिश्रण एकसारखं. आणि आता मी वरती झाकण ठेवून त्याच्यात ते वाटणाचं पाणी होतं ते टाकलं पहिलं. आणि आता ॲड करते अर्धा ग्लास इथे पाणी वापरलं आहे. अजून आपल्याला पाणी लागेल कारण कट बनवायचा आहे चांगला. आता हे पाणी मी गरम झाल्यानंतरच, पाणी इथे लक्षात ठेवा तुम्ही एक मंडळी की पाणी गरम झाल्यानंतरच ओता, म्हणजे तरी पण आपल्याला चांगली यायला पाहिजे ना त्यासाठी. आता हे दुसरा ग्लास पाणी टाकलं आहे. इथे तुम्ही तुम्हाला झटपट तरी यायला पाहिजे असेल तर तुम्ही वेगळं पाणी टोपात गरम पण करू शकता. तर मी झाकणावरच ठेवलं होतं. तर परत एकदा ओतलं आहे मी पाणी त्याच्यात. तुम्हाला कट कितपर्यंत कितपर्यंत हवा आहे कितपत ते तुम्ही त्याच्यानुसार पाणी ॲड करा. आता हे परत मी पाणी पूर्ण झालं वाढून तेव्हा ढवळून घेतलं एकदा. आणि आता झाकण ठेवलं आहे. आता बघा चांगली वाफ आली, मस्त वाफ आली. आणि आता इथे मी ॲड करते आपण मगाशी जी वाफून घेतलेली मटकी होती मोड आलेली, ती आता मी त्याच्यात ॲड केली. म्हणजे आता एकूण पूर्ण दोनशे ग्रॅम मटकीचा वापर इथे झाला आहे. मगाशी शंभर ग्रॅम आणि आता शंभर ग्रॅम. हे बघा मस्त तर्री अशी सुटायला लागलेली आहे ती मटकी टाकताच. पाहू शकता मस्त असा तर्रीदार आपली मिसळ तयार होते इथे. आणि आता झा ठेवले मी झाकण.
आणि पूर्ण आता पुन्हा आता मटकीला चांगली वाफ आली आहे. एक दहा मिनटानंतर पाहू शकता. आता मी इथे ॲड करते मीठ. एक चमचा मीठ टाकले, हे लक्षात अजून एक चमचा टाकले. हे लक्षात ठेवायचं मंडळी की आपण मगाशी पण मटकी मटकीत जी वाफून घेतली त्याच्यात पण मीठ ॲड केलेलं, त्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण जपून टाकायचं आणि टेस्ट करून बघायची कितपर्यंत हे आहे खारट. आता मी टाकलं त्याच्यात चव चांगली फुलून यायला गुळच ॲड केले थोडासा, गुळाचा खडा. तुम्ही गूळ नसेल तर साखर पण थोडीशी टाकू शकता, म्हणजे जो मटकीचा वैसपणा असतो, उग्रसपणा तो निघून जातो गोड ॲड केल्यानंतर. म्हणून ते मी गोड टाकत असते नेहमी, भाजी वगैरेची रेसिपी असेल ना त्याच्यात टाकल्या. तर इथे कोथिंबीर पण टाकली मी. कोथिंबीर टाकल्यानंतर परत पाच मिनटं झाकण ठेवून शिजवली थोडी, आणि कोथिंबीर थोडी आधी टाकल्यानंतर मस्त तरी अशी येते. आता आपली मिसळ तयार झालेली आहे एकदम, बघू शकता एकदम मस्त छान तरी आली आहे. आणि आता इथे मी प्लेटमध्ये सर्वसुद्धा केली आहे. तर वाट कसली बघताय, या खायला मिसळ पाव सर्व केलेली आहे. बाय.